सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर एक, वांगी रोड इथं दादाई बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीनं स्वातंत्र्य दिनानिमित्त उत्साहात ध्वजारोहण करण्यात आलं.
सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर एक, वांगी रोड इथं दादाई बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या तथा पारधी समाजाच्या अध्यक्षा पारुताई काळे यांच्या हस्ते संस्थेचे मार्गदर्शक टकारी समाजातील ज्येष्ठ नारायण जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष युवराज जाधव, रमेश जाधव, बालाजी जाधव, सहाय्यक फौजदार विकास रोकडे, हेड कॉन्स्टेबल नंदू राठोड, चंदा काळे, सायबू गायकवाड, सुरेश गायकवाड, ज्ञानेश्वर जाधव, सुरेश शिवशरण, अविनाश जाधव, अंबादास जाधव, बप्पा जाधव, अनिल जाधव, राघवेंद्र जाधव, विवेक जाधव, संतोष गायकवाड, आकाश गायकवाड, मधुकर गायकवाड, बसवराज गायकवाड, सागर गायकवाड आणि परिसरातील शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.